नमस्कार मित्रांनो, GAYAKWAD GOAT FORM मध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज शुक्रवार, रावेरचा ब- शेळी बाजार आहे मित्रांनो. तर तरी आपण जात आहोत. तर मित्रांनो, चला आपल्याला जायचं आहे बाजारात उशीर न करता. कहाँ से हो भाई?
मैं रसलपुर से हूँ.
लसुन तुम्हारे भी बकरी लाए क्या यार?
हाँ, हर हफ्ते आते हैं हमारे भी बकरी.
हर बाजार को लाए?
हर बाजार.
कौन कौन सा बाजार करते तुम?
हम ब- बड़ौद करते, फैजपुर करते, रावेर करते और तो उन्होंने खरगोन, दुष्टान.
पाहू शकता मित्रांनो, आपल्याकडे शेळी पालक आहे. तर यांच्याशी आपण थोडासा संवाद केलेला आहे, त्यांनी त्यांची माहिती सांगितली आहे. तर तुम्ही आता आणल्या का बकऱ्या?
हाँ, डी से बकरी.
यांच्या बकऱ्या तिकडे पलीकडे आहे मित्रांनो. मला बकऱ्या धावण्याचा पण प्रयत्न, तर यांच्या बकऱ्या पण आपण तुम्हाला धावणार आहोत. तर मित्रांनो, रावेर मधील हा एक छोटासा बाजार आहे शे- शेळी पालनाचा. तर तुम्ही व्हिडिओ मध्ये बनून जा. तुम्ही पाहू शकता, आपल्या रावेर मधील बकरी बाजारामध्ये अ, शेळ्या आलेल्या आहेत. खूप छान अशा शेळ्या आहेत मित्रांनो, कारण इथं शेळी पालनाला शुक्रवार रोजी हा बाजार भरत असतो. पलीकडे पण आपल्या बैलाचा बाजार आहे. तर तुम्हाला बैल बाजार पण दाखवण्याचं काम मी करेल नंतर, ते नंतर बघूया आपण. पहिले शेळी बाजार आपण फिरून घेऊन. पाहू शकता मित्रांनो, व्यवहार पण चालू आहे बाबाचा आणि त्यांचा. तर तुम्हाला चला शेळ्या धावण्याचं काम करूया. सर्व शेळ्या विक्रीसाठी आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता एक गाडी आलेली आहे, तिच्यामध्ये पण बकऱ्या असतील, ते आता उतारतील. तर तुम्हाला व्हिडिओ मध्ये बने राहा. धावण्याचं काम करत आहे. व्यापारी बकऱ्या घेत आहे, त्या इकडं दावणीकडे बांध बांधतात ते. त्यांनी बकरी घेतल्या शेतकऱ्याकडून, आपल्या शेतकऱ्याकडून बकरी घेतल्यानंतर ते इथं बांधतात, कारण त्यांना दुसरे बाजार करायचे असतात, तर ते आपल्या शेतकऱ्याकडून बकरा जमा करत असतात. तुम्ही पाहू शकता क्वालिटी बकरी.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता पुरी दावणची दावण बांधलेली आहे. त्यांनी शेतकऱ्याकडून घेऊन सन ते त्यांच्या दावणीमध्ये बांधत असतात बकऱ्या. झा- झाला. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही इथे व्यवहार चालू चालू आहे. तर आपण व्यवहारामध्ये जाण्याचं काम काही करणार नाही. तर मित्रांनो, पाहू शकता इकडे पण शेळ्या आलेल्या आहेत. खूप छान क्वालिटी अशा शेळ्या तुम्हाला दिसतील. हो, गाडीतून उतरलेल्या आहेत त्या आता त्यांच्याकडे. तर मित्रांनो, चला तुम्हाला फक्त आता मित्रांनो मी शेळ्या धावण्याचं काम करत आहे, कारण आपण ज्यादा तुमचा टाइम घेणार नाही. तुम्ही पाहू शकता ठोकर राशीची अशी शेळी आहे. खूप छान शेळी आहे मित्रांनो, पाहू शकता ते. हे पण बघू शकता मित्रांनो, खूप छान अशी क्वालिटी शेळी तुम्हाला दावत आहे. इकडे छोटे छोटे पिल्ल मित्रांनो, छोटे छोटे बोकड. हा, पुरं पुरं बोकड आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. छान असे बोकड आहे.